नमस्कार मित्रांनो, कालच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा शेवटचा म्हणजे सातवा टप्पा पार पडलेला आहे आणि आता हे सात टप्पे संपल्यानंतर उत्सुकता सगळ्यांना निकालाची आहे. परंतु या सगळ्या निकालांच्या आधी आलेले आहेत वेगवेगळ्या मीडियाचे एक्झिट पोल आणि हे एक्झिट पोल नेमके काय सांगतायत, नेमक्या कुणाच्या जागा जास्त येत आहेत, कुणाच्या जागा का जास्त येत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडतंय तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
मित्रांनो. काल शेवटचा टप्पा म्हणजे सातवा टप्पा संपला आणि सातवा टप्पा संपल्यानंतर सगळ्या मीडियाचे वेगवेगळे एक्झिट पोल आता समोर आलेले आहे आणि या सगळ्या पोलमध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार बनणार हे चित्र आता स्पष्ट होत आहे. खरं तर या वेळेला मोदींचं सरकार बनेल की नाही याबद्दल कोणालाही साशंकता नव्हती, परंतु त्यांनी जो चारसो के पार ह्या हे जी घोषणा दिलेली होती त्याला कुठेतरी धक्का बसताना या एक्झिट पोलमध्ये दिसत आहे. म्हणजेच काय, GCD सांगितल्याप्रमाणे या वेळेला मोदींचं स्वप्न भंगलेलं आहे आणि चारशेच्या वर भाजपा एक्झिट पोलमध्ये जाताना दिसत नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी गोष्ट छोटी डोंगरा एवढीनी वारंवार महाराष्ट्रामध्ये मांडलेली होती ती म्हणजे उद्धव ठाकरे यांची ताकद. ती गोष्ट होती भाजपाचा झालेलं नुकसान आणि ती गोष्ट होती भाजप म्हणजेच फडणवीसांच्या वेगवेगळ्या गोष्टींमुळे भाजपचं झालेलं नुकसान. तर मित्रांनो सुरू करूया. महाराष्ट्रामध्ये एकूण पंचेचाळीस खासदार फक्त आणि फक्त महायुतीचे येतील असा विश्वास भाजप नेते शहा, फडणवीस आणि सगळे त्यांचे बगलबच्चे करत होते, परंतु आता इथे त्यांना फार मोठा धक्का बसताना दिसत आहे. एकूणच भाजपाच्या फार फार तर म्हणजेच महायुतीच्या वीस ते पंचवीसच जागा येणार आहेत आणि वीस पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडी मारणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण बारकाईने जर बघितलं तर भाजप मतदान घेणाऱ्यांमध्ये टक्केवारीत एक नंबरवरती असेल तर दोन नंबरवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असणार आहे. खरं तर दोन हजार चौदा मध्येच या भाजपला एकट्या उद्धव ठाकरेंनी पाणी पाजलेलं होतं.
परंतु यातून सुधारणार ते फडणवीस कसले. दोन हजार चौदा मध्ये ऐन विधानसभेच्या तोंडावरती मोदींची प्रचंड मोठी लाट असताना उद्धव ठाकरेंसोबत यांनी दगा केला आणि ती विधानसभा निवडणूक भाजप शिवसेना वेगवेगळे लढले. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादी आणि दुसरीकडे भाजप, या तिघांनाही धूळ चारत उद्धव ठाकरे यांनी त्यांचं वर्चस्व सिद्ध केलेलं होतं. पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस मध्ये यांनी एकत्र निवडणूक लढवली, परंतु भाजपने स्वतः निवडून येणे आणि शिवसेनेचे उमेदवार पाडणे यावरती जास्त विश्वास ठेवला. तरी सुद्धा या परिस्थितीतही उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांना पाणी पाजलं. आणि अशातच मागील पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी या अत्यंत भयावह होत्या, तत्वांना चिरडणाऱ्या होत्या, निष्ठेला चिरडणाऱ्या होत्या आणि महाराष्ट्रातील जनतेचा, मराठी जनतेच्या मनाला न रुचणाऱ्या होत्या. आणि अशा गोष्टी झाल्यानंतर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीला एक हाती तारत महाविकास आघाडीचे खासदार निवडून आणण्यामध्ये फार मोठा रोल प्ले केला. एकूणच काय, भाजपला, शहांना, फडणवीसांना, शिंदेंना, पवारांना अशा सगळ्यांनाच मूठमाती देत उद्धव ठाकरे यांनी स्वतःचा मतदार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला आणि त्याचेच परिणाम म्हणजे महाराष्ट्रात तरी भाजप माती खाणार आहे असं सध्या तरी चित्र निर्माण झालेलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.